कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये 100 दिवसाचा कृती आराखडा अंतर्गत पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली पशु आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाचे उद्घाटन मंगलबाई रमेश हराळ यांनी गोमातेचे पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर तय्यब अत्तार यांनी उपस्थित पशुपालकांना पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजनेसंबंधित किसान क्रेडिट कार्ड संबंधित तसेच पशूंची उन्हाळ्यात घ्यायची काळजी आणि पशुपालकांचे विविध प्रश्न याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं. शिबिरांतर्गत वंध्यत्व तपासणी, कृत्रिम रेतन, जंत निर्मूलन, लाळ खुरकूत लसीकरण, विविध रोगनिदान उपचार पशुपालकांच्या गोठ्यात जाऊन करण्यात आले. या प्रसंगी प्रगतशील पशुपालक रमेश हराळ, दिनकर काचोळे, सुखदेव हराळ, अंकुश मातेरे, काकासाहेब भडके आणि समस्त गावकरी उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी दवाखान्याचे कर्मचारी विनोद पालोदकर, चंद्रभान गायकवाड, सेवादाता अतिक शहा, अतुल सुरडकर आणि बाळू लेनेकर उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर तय्यब आतार, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 नाचनवेल. आज 15/2/2025 रोजी जवखेडा बुद्रुक येथे माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा 100 दिवसाचा जो कृती आराखडा कार्यक्रम घेण्यात येत आहे, त्या अंतर्गत पशु आरोग्य निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शिबिराचे उद्घाटन श्रीमती मंगलाबाई रमेश हरळ यांनी गौमातेचे पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत पशूंचे विविध आजार तसेच वंध्यत्व निवारण, जंत निर्मूलन व लाळ खुरकूत लसीकरण हे जनावरांच्या गोठ्यामध्ये जाऊन करण्यात आले. या प्रसंगी शेतकऱ्यांना जनावरांची उन्हाळ्यात घेण्यात येणारी काळजी तसेच पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या विविध योजना तसेच किसान क्रेडिट कार्ड व तत्सम योजनांची माहिती, सखोल अशी माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. या <clears throat> शिबिरांतर्गत समस्त पशुपालक व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. धन्यवाद.